आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
एसटीची भाडेवाढ खाजगीकरणाचा डाव, शिवसेना उबाठा. परिवहन मंत्र्यांना माहीतच नाही पंधरा टक्के भाडेवाढ सर्वसामान्यांची गळचेपी, शिवसेना उबाठाचा चक्काजाम. धुळे एसटीची भाडेवाढ करून खाजगीकरणाचा महायुती सरकारचा डाव आहे का? एसटी महामंडळाच्या तिकिटात पंधरा टक्के भाडेवाढ लागू करण्यात आली असून महायुती सरकारकडून सर्वसामान्य प्रवाशांच्या गळचेपीला एक प्रकारे सुरुवात केली आहे. एसटी दरवाढीचा ठाम विरोध करून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धुळे बसस्थानकावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी राज्य शासनाच्या धोरणाविरोधात तसेच परिवहन मंत्र्यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये राज्य परिवहन महामंडळाची परिस्थिती ठीक नसताना महाराष्ट्रभरातील सर्वच एस टी भंगारात निघालेल्या असताना ही दरवाढ योग्य नाही असे दस्तर खुद उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले असून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दरवाढीचा निर्णय हा प्राधिकरणाने घेतला असून गेल्या तीन वर्षात एस टी महामंडळाने दरवाढ न केल्याने या दरवाढीचे स्वागत केले आहे. धुळे जिल्ह्याचा विचार केल्यास गेल्या अनेक वर्षापासून धुळे शहर बस स्थानकाची अवस्था उकिरड्यासारखी झालेली असून याला बस स्थानक म्हणावे की कचरा डेपो अशी सर्वसामान्यांची प्रतिक्रिया आहे. धुळे जिल्ह्यातील सर्वच एस टी डेपोची अवस्था ही अत्यंत हालाकीची असून या सर्व एस टी डेपोचे नूतनीकरण करणे गरजेचे आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात फिरणाऱ्या बसेस या पूर्णतः मोडकळीला आलेल्या आहेत. प्रवासी आपला जीव मुठीत धरून या बसेसमधून प्रवास करत असतात. एस टी बसची ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात सारखीच असून आज संपूर्ण महाराष्ट्रभरातील एस टी बसेस महामंडळाला प्रवाशांसाठी नव्याने उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचे अनेक मूलभूत प्रश्न अद्यापही मार्गी लागलेले नसून त्या प्रश्नांची सोडवणूक न करता राज्य शासनाने एस टी महामंडळाच्या प्रवासी दरवाढीला मंजुरी देऊन एक प्रकारे एस टी महामंडळाचे खाजगीकरण करण्याचा डाव रचलाय. आजही संपूर्ण महाराष्ट्रात प्रवासासाठी सर्वसामान्य प्रवाशांची एस टीला पहिली पसंती असून दररोज लाखो प्रवासी या बसेसमधून प्रवास करत असतात. आपल्या ग्राहकांना चांगल्या प्रकारच्या सुविधा निर्माण करणे हे एस टी महामंडळाचे पहिले कर्तव्य असताना त्याकडे दुर्लक्ष करून महामंडळाने केलेल्या प्रवासी दरवाढीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने विरोध केला असून राज्यभर त्या विरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्र राज्य शासनाने गेल्या आठ दिवसापूर्वी एस टीमध्ये पंधरा टक्क्याची दरवाढ त्या ठिकाणी सुचवली. या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी एक स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलं की दरवाढ झाली आणि महाराष्ट्र राज्य एस टी प्राधिकरणाने परिवहन मंत्र्यांना देखील या संदर्भामध्ये विश्वासामध्ये घेतलं नाही. कालच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं की एस टीची अवस्था अत्यंत खराब असताना ही दरवाढ करणे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे एक प्रकारे या महायुती सरकारच्या मंत्र्यांमध्ये उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी एस टीच्या दरवाढी बाबत कुठलाही निर्णय झालेला नाही. पंधरा टक्के दरवाढ ही अत्यंत अन्यायकारक आहे. एकीकडे संपूर्ण महिला वर्गांना त्या ठिकाणी एस टी बसेस त्या ठिकाणी फ्री करत असताना जे सर्वसामान्य नागरिक एस टीने प्रवास करतायत त्यांना पंधरा टक्के दरवाढ या ठिकाणी केलेली आहे. मुळातच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व एस टी डेपो हे भंगारामध्ये निघालेले आहेत. अत्यंत वाईट अवस्था संपूर्ण एस टी डेपोची झालेली आहे. आपण धुळे जिल्ह्याचा जर विचार जर केला तर धुळे जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व पाच तालुक्यामधले डेपो हे अत्यंत खराब अवस्थेमध्ये झालेले आहेत. गेल्या तीन वर्षापासून आपल्या धुळे शहराचं बस स्थानक हे उकिरड्यासारखी त्याची अवस्था झालेली आहे. त्या बस स्थानकावरती सुविधा देण्याच्या ऐवजी या ठिकाणी एस टीने दरवाढ जी केली ती अत्यंत अन्यायकारक आहे. एस टीच्या सर्व बस डेपोचं नूतनीकरण आज आवश्यक आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या ज्या गेल्या वर्षानुवर्षे या ठिकाणी प्रलंबित, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये एस टी बस स्थानकांसमोर हे चक्काजाम आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि ही एस टी दरवाढ मागे घेण्यासाठी आज आम्ही शिवसेनेचा आवाज या ठिकाणी बुलंद केलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.